viyana Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे पोकळ्याची भाजी करणार आहे. त्यासाठी एक कढई ठेवले, त्यात आपण 2 पळी तेल टाकून घेऊया. त्यातच एक बारीक चिरलेला कांदा टाकूया आणि लसूण आहे तो सुद्धा बारीक चिरून घेतलेला आहे तो सुद्धा टाकूया. आता कांदा सोनेरी रंग होईपर्यंत भाजून घेऊया. आता त्यातच 2-3 हिरव्या मिरच्या आहेत तिखटवाल्या, व्यवस्थित असं भाजून घेऊया. तर कांदा छान भाजून झाला आहे. त्यातच मीठ जरा कमीच वापरायचं हिरव्या भाजीला, का की शिजून जराशीच होते ती भाजी. तर मीठ टाकून छानपैकी परतून घेऊया. त्यातच पोकळ्याची भाजी आहे ती सुद्धा टाकूया. आता व्यवस्थित असे परतून घेऊया. आता त्याच्यावर झाकण ठेवून घेऊया. 5 मिनटं झालेत. परत एकदा त्यात पाणी भरपूर सुटलं आहे, परत एकदा व्यवस्थित असं परतून घेऊया. अजून 5 मिनटं झाकण ठेवून घेऊया. परत परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि त्यातलं सर्व पाणी आटू देऊया. आता झाकण न ठेवताच पाणी आटू देऊया. एकदम सुकी करून घ्यायची भाजी. तर जरासं गॅस फास्ट ठेवून पाणी आटून घेऊया. तर सर्व पाणी छानपैकी आटून गेले. तर भाजी आपली रेडी झाली. असे एकदम सुट्टी करून घ्यायची भाजी. सर्व पाणी आटू द्यायचं म्हणजे छान लागते भाजी. संग खाल्लं तरी छान लागते. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक.